Sarpanch Santosh Deshmukh प्रकरणातील आरोपी गजाआड जात नाहीयेत. संपूर्ण तपासून जोपर्यंत चार्जशीट दाखल होत नाहीये तोपर्यंत मुंडे बहीण भावांना मंत्रिमंडळात घेऊ नये असा आक्रमक पवित्रा मराठा समाजानं घेतलाय. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाचं राजकारण करू नये असं सगळेच राजकारणी म्हणत असले तरी त्याला दिवसेंदिवस तितकाच राजकीय रंग चढत चाललाय. या हत्येचा तपास सीआयडी कडे वर्ग करण्यात आला असला तरी अजूनही आरोपी मोकाट आहेत, सूत्रधार सापडलेला नाहीये. या सगळ्या प्रकरणात वाल्मिकांना कराड, विष्णू चाटे ही राष्ट्रवादी पक्षाशी आणि धनंजय मुंडे यांच्याशी जवळीक साधून असणाऱ्या मंडळींची नावं आल्यानं मुंडे कुटुंब यावर काय खुलासा करणार ते पाहणं महत्वाचं होतं. जरांगे पाटील, संदीप क्षीरसागर, बजरंग बाप्पा सोनवणे या सगळ्यांनी थोड्या बहुत प्रमाणात हे प्रकरण लावून धरल्यानंतर आता पंकजा मुंडे देखील मैदानात उतरले आहेत. संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपीला नाही तर खऱ्या आरोपीला अटक झाली पाहिजे असं म्हणून त्यांनी वरच्या लेवलला हे प्रकरण लावून धरण्याचा आणि देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याचा शब्द देखील दिलाय. पण संतोष देशमुख यांच्या या संतापजनक हत्याकांडावर पंकजा मुंडे यांनी नेमका कोणता खुलासा केलाय? आरोपींना अटक करण्यासाठी पंकजा मुंडे यांनी नेमकी कोणती फिल्डिंग लावले ते सविस्तर समजून सांगतोय आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू बनलेल्या बीड जिल्ह्यातल्या केजमध्ये झालेल्या हत्येच्या घटनेनं राज्यभरात खळबळ उडाली. जाळपोळ, आंदोलन आणि जिल्हा बंद करण्याचा संतप्त जमावाने निर्णय घेतला. जरांगे पाटील यांचा अल्टिमेटम असो, बजरंग बाप्पा यांनी अमित शहा यांची घेतलेली भेट असो किंवा संदीप भैया क्षीरसागर यांनी खुलेआम वाल्मिक कराड यांचं घेतलेलं नाव, या सगळ्यामुळं संतोष देशमुख हत्याकांडाचा राजकीय अंगानं तपास व्हावा अशी मागणी आता जोर धरू लागली. या प्रकरणात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचं नाव आल्यानंतर धनंजय मुंडे यांनीही यावर लागलीच प्रतिक्रिया दिली. विरोधक हे बीडचा बिहार झालाय असं बोलतायत, पण महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच असं गुन्हे आणि घटना घडतायत, त्यामुळं उगाच बीडला बदनाम करू नये. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं, संतोष देशमुख यांची हत्या दुर्दैवी आहे असं म्हणत मुंडे यांनी या प्रकरणाला राजकीय वळण देऊ पाहणाऱ्या विरोधकांना चपराक लगावली. मात्र वाल्मिकांना कराड, विष्णू चाटे यांच्याबाबत बोलणं धनंजय मुंडे यांनी देखील टाळलं. हे सगळं राजकीय घमासान सुरू असताना आता पंकजा मुंडे यांनी देखील या प्रकरणाची दखल घेत मोठा खुलासा केलाय. मी स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलले. एसपींनाही सूचना दिल्यात की या प्रकरणात जो कोणी खरा दोषी असेल, ज्यानं खरंच या लेकराचा बळी घेतला असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, अशा शब्दात त्यांनी संतोष देशमुख प्रकरणात न्याय देण्याची भूमिका घेतली. सोबतच खरा दोषी या शब्दावर भर देत नक्की कोणाला संदेश दिला हे देखील वेगळ्या शब्दात सांगायला नको. सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्यावर भरभरून प्रेम करतात. केज तालुक्यातील माझ्या लहान भावांसोबत मी काम केलं होतं. मी कधी पक्ष बघितला नाहीये. मी माणुसकीचं नातं पाहिलं.
कोणाच्या तरी आईचं लेकरू सकाळी निघालं आणि रात्री घरी आलं नाहीये, त्या आईच्या दुःखात मी सहभागी आहे. त्या घरातील प्रत्येक स्त्रीच्या, त्याच्या भावाच्या, आई वडिलांच्या दुःखात मी सहभागी आहे. आज अशी परिस्थिती पुन्हा बीड जिल्ह्यात येऊ नये अशी भावनिक साथ देखील पंकजा मुंडे यांनी घातली. त्यामुळं आता सर्वपक्षीय नेत्यांनी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील खरा दोषी सापडलाच पाहिजे अशी मागणी लावून धरल्यामुळं आता तो जनतेसमोर येतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. हत्याकांडानंतर घडामोडी वेगानं बदलत आहेत. केज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई देखील करण्यात आली. सोबतच पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या निलंबनाचा अहवाल बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे देखील पाठवण्यात आलाय. खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या प्रकरणाचा तपास स्वतंत्र तपास यंत्रणेकडे सोपवा अशी मागणी केली होती. त्यावर आता हा तपास CID कडे सोपवण्यात आलाय. बीडमध्ये अनेक शहरात कडकडीत बंद आजही सुरू आहे. अनेक राजकारणी या प्रकरणात देखील एकमेकांवर चिखलफेक करणं देखील सोडत नाहीयेत. बाकी काही हो, सर्वांशी मिळून मिसळून राहणाऱ्या आणि मस्साजोग गावच्या नागरिकांसाठी अडीअडचणी धावून जाणाऱ्या, कमी वयात ग्रामपंचायतीसाठी उल्लेखनीय काम करणाऱ्या संतोष देशमुख यांच्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा होऊन त्यांच्या कुटुंबासोबत प्रशासनानं न्याय वागणूक करावी एवढी काय ती माफक अपेक्षा. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला नेमकं कोण जबाबदार आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.